श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला आपल्या मागील जन्मात आपल्याकडून जी वाईट चांगली कर्म झालेली असतात त्याची फळं आपल्याला या जन्मामध्ये कशी भोगावी लागतात किंवा त्याचं काय पुढं आपल्याला कसे भोग येतात, प्रारब्ध कसे येतात, काय येतात आणि कशा प्रकारे ते आपल्याकडून सगळं काही भोगून घेतात, आपल्याला काय त्रास होतो वगैरे, या सर्वांबद्दल मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती देणार आहे. तर खूप लोक असं म्हणतात की त्यांच्या आयुष्यात संकट आली की संताप करून ते घेतात आणि ते काय म्हणतात तर त्या सर्वाचा म्हणजे जे काही त्रास संकट होतं त्या सर्वाचा ते खापर देवाच्या नावावरती फोडतात, देवानेच सर्व केलं. स्वतःला खूप जास्त ते त्रास करून घेतात, देवासमोर बसतात व माझ्याच वाट्याला एवढं संकट, दुःख, त्रास तुम्ही का दिला असं बोलतात. पण हे मात्र खरं आहे की ज्या व्यक्तीवर खूप जास्त संकट येते त्याला त्या त्रासातून संकटातून बाहेर पडायचं असेल तर शेवट देवाचीच आठवण येते. त्या अगोदर मग तो कधी त्या देवाला जाऊन कुठल्या मंदिरात जाऊन तो साधं दर्शनही त्याने देवाचं घेतलं नसेल, पण त्रास झाल्यावरती मात्र देवच आठवतो शेवट, कारण त्याच्याशिवाय दुसरं कोणीच नसतं. आपण देवाला दोष देत असतो की का मला एवढी संकटं दिली, माझं चुकलं तरी काय, मी एवढं काय पाप केलं, आता तरी काय एवढं करतोय की एवढं मला संकट, एवढं त्रास येतो. स्वामींना आपण नेहमी म्हणजे त्यांना नेहमी आपण प्रश्न करत असतो. चुका तर आपल्याच असतात, पण प्रश्न आणि खापर फोडणं ते फक्त स्वामींच्या माथ्यावरती. पण तर जर आपलं मागील जन्मातील जर वाईट कर्म काय असेल तर ह्याचं खो खापर आपण स्वामींच्या माथ्यावरती का फोडायचं? आपण जन्माला आत्ता आलो म्हणजे याचा अर्थ असा नाही की एकविशी एकविशीचं हे शतक जे चालू आहे त्यातलेच आपण आहे. जेव्हा ही सृष्टी निर्माण झाली ना तेव्हाच आपला जन्म झालेला होता आणि अनेक जन्म भोगल्यानंतर आपण या जन्मामध्ये मनुष्य योनीमध्ये जन्म घेतलेला आहे. मग आल याच्या अगोदर किती लक्ष आपले जन्म झाले, त्या प्रत्येक जन्मामध्ये आपण काही ना काहीतरी पाप केलंच होतं. मग ते त्यांचं फळ हे आपल्याला आता भोगावंच लागणार आहे. असं नाही ना जन्म गेला पुढचा जन्म आला की पाठीमागचं पुसून टाकलं जातं, असं नाही होत. ते त्या जन्मामध्ये आपण येऊन जे या सृष्टीवरती जे वाईट कर्म केले त्याचे फळं, त्याचं सर्व काही प्रारब्ध आपल्याला इथं येऊन भोगावं लागतं आणि ते सर्व प्रारब्ध आपल्यासमोर येऊन उभं राहतं. या प्रारब्धाचा तुम्ही कितीही त्रास करून घेतला स्वतःला तर ते संपत मात्र नाही. त्रास करून घेऊन कधी संपत नाही. जेव्हा त्याची परतफेड होते ना तेव्हा मात्र ते आपोआप संपून जातं, तेव्हाच त्या प्रारब्धाचा अंत होतो. त्यामुळे आपल्या आयुष्यात आलेल्या संकटाचा, दुःखाचा दोष देवावर, कुटुंबातील सदस्यांवर, शेजाऱ्यापाजाऱ्यांवर, पाहुण्यांवर अजिबात लावायचा नाही. आत्ता वर्तमान काळात तुम्ही कितीही चांगले वागा, कितीही चांगले कामे करा, कितीही दानधर्म करा, कितीही चांगल्या चांगल्या मार्गातून काम करा, पण तुमचं प्रारब्ध हे तुम्हाला भोगूनच संपवावं लागतं. तुम्ही चांगला आत्ता वागता म्हणून काही तुमचं प्रारब्ध जळून खाक नाही होत.
प्रारब्ध हे भोगूनच संपवावं लागतं. जसं म्हणतात ना, पेर जे पेरलंय ते उगवतंच, आज ना उद्या ते उगवलं जातं. तसंच आपण पहिलं जे वाईट कर्म किंवा चांगलं कर्म करून ठेवलेलं असतं ते इथून पुढच्या आयुष्यात हे आपल्याला भोग म्हणून आपल्यासमोर येतं. मागं जे तुम्ही कर्म केले तेच वर्तमान काळात तुमच्यासमोर येतं. मग या प्रारब्धाचा जो त्रास होतो तो कसा कमी करायचा, त्याची तीव्रता कशी कमी करायची, तर स्वामींचा सेवेकरी म्हणून तुम्ही प्रारब्धाची सर्व तीव्रता आहे ती कमी करू शकता. पण ते प्रारब्ध स्वामींची सेवा करूनही मिटत नसते. तुम्ही असं म्हणाल की आता मी स्वामींची सेवा करतो, प्रारब्ध संपेल, नाही संपत. त्याला भोगच भोगावे लागतात. खूप मोठमोठे संत होऊन गेले, पण ते मनुष्य योनीमध्ये आल्यावर त्याने परमार्थ केला म्हणून त्यांचं पूर्वकर्म जळून नाही गेलं. किती थोर पुरुष येऊन गेले इथं, किती सत्पुरुष येऊन गेले इथं, किती साधू संत होऊन गेले इथं, ते तर त्यांनाही भोगावं लागलंच ना. पण ते भोगात असताना त्यांनी देवाचं नाम जपलं, त्यामुळे आज त्यांची कीर्ती मनामध्ये आपल्या राहिलेली आहे. मागे ते कीर्ती ठेवून गेले आहेत. ही दुनिया आज त्यांच्या शिकवणी शिकत असते, त्यांचे ग्रंथ वाचत असते. आपण जे ग्रंथ वाचतो ते त्यांनीच लिहून ठेवलेले आहेत ना. ज्ञानेश्वरी, भगवत गीता हे सर्व त्यांनी लिहून ठेवून गेलेत ते. पण ते जेव्हा इथं ह्या सृष्टीमध्ये शरीररूपी होते तेव्हा त्यांना काय ते समाधानी किंवा खूपच चांगले होते, खूप आयुष्य आरामात होते असं नाही. त्यांनी खूप भोग भोगले, पण ते आज त्यांची कीर्ती ठेवून गेले ना. म्हणजे त्यांनी जे कर्म केलं त्याचं आज त्यांना प्रचिती भेटते. आपण त्यांचं आज नाम जपतो, नाम तोंडामध्ये घेतो, त्यांना मानतो, त्यांना शिव्या वगैरे देत नाही, चांगलं बोलतो त्यांच्याविषयी, कीर्ती राहिली ना. पण पहिल्या जन्मामध्ये त्यांनी जे काही वाईट कर्म केलं होतं त्यांचे भोग हे त्यांना शरीररूपी येऊन मान मनुष्य जन्मामध्ये त्यांना भोगावंच लागलं. तसं जर विचार केला तर आईच्या पोटात जे बाळ असते ते अगदी जन्मलेलं असतं किंवा आईच्या पोटामध्येच त्याचा मृत्यू होतो. मग तुम्हाला काय वाटतं, त्या बाळाने पोटामध्ये येऊन काय वाईट कर्म केलं का? नाही. जन्माला आलेल्या बाळांचा मृत्यू होतो, त्यांनी काय वाईट कर्म केलं हो? नाही. तर पहिल्या जन्मामध्ये तुम्ही त्यांनी जे काय वाईट कर्म केलं असतील त्याची शिक्षा म्हणून त्यांना मनुष्याचा तेवढाच जन्म दिला जातो. त्या जन्मामध्ये ते येतातही. त्यांचा जन्म तर ह्या सृष्टीत तेव्हाच होतो जेव्हा आईच्या पोटामध्ये अगदी कण त्यांचा निर्माण होतो, तेव्हा त्यांचा आत्मा त्यामध्ये गेलेला असतो, तो जीव वाढायला चालू झालेला असतो. जन्म तर तेव्हाच होतो, पण संरक्षणासाठी नऊ महिने आईचं उदर दिलेलं असतं आपल्याला. मग त्या बाळानं काय पाप केलं? पूर्वकर्माचं प कर्म त्याच्या पुढं आलं म्हणून त्याला त्याचा जन्म, त्याचा जीव गमवावा लागला, जीवन संपवावं लागलं आणि ते सृष्टीतच ह्या येऊ नाही शकलं किंवा आलेलं सुद्धा गेलं. दुसऱ्या योनीमध्ये त्यांचा जन्म होतो तेव्हा तेव्हा त्यांचं ते पहिलं कर्म सगळं भोगून झालेलं असतं, कारण त्यांना हे जन्मच व्यवस्थित भेटलेला नसतो. आणि हे सृष्टीतलं सत्य आहे सर्वात मोठं, आणि हे सर्वांना मान्य करावंच लागतं. सृष्टी ही अशी आहे, ती कर्मभूमी आहे. इथं तुम्ही यायचं, चांगलं का वाईट करायचं हे तुम्ही ठरवायचं, पण कर्म हे प्रत्येकाला करायचंच आहे. आणि जर वाईट कर्म केलं त्याचीही शिक्षा पुढे जाऊन भोगावीच लागणार आहे, आणि चांगलं केलं तर त्याचंही फळ तुम्हाला पुढे जाऊन भेटणार आहे.
हे मात्र अगदी खरं आहे. त्यामुळे तुम्ही इथं या सृष्टीमध्ये जन्माला आल्यानंतर काय करायचं हे तुम्हीच ठरवायचं. आता पुढे जाऊन तुम्हाला वाईट कर्मभोग नको असतील तर तुम्ही आता नीट वागू शकता, चांगली कर्म करू शकता, दानधर्म करू शकता. मोठमोठ्या स्वामी म्हणजे मंदिरं वगैरे असतात अशा जागी तुम्ही दानधर्म करू शकता, त्या मार्गाचा प्रचार आणि प्रसारासाठी मदत करू शकता, अन्नदान करू शकता, गोरगरिबांना मदत करू शकता. आता तरी इथून पुढे स्वामी सेवेत तुम्ही या, त्यांचे मार्गदर्शन ऐका, ते काय सांगतात, स्वामींचं मत काय आहे, इथं जन्म आपल्याला मनुष्य जन्म कशाला दिलाय. कुत्रे मांजर मार्गदर्शनला आणि स्वामींच्या आरतीला येऊन बसतात का हो? त्यांना आहे का अधिकार? मनुष्यच बसतात ना. मग कशाला दिला मनुष्य जन्म आपल्याला? चांगलं कर्म करायला दिला. आतापर्यंत जे काय आपण पहिली कर्म करून ठेवली त्याचे भोग आपण हे भोगत भोगत इथून पुढे चांगले कर्म करून पुढच्या आयुष्यामध्ये मोक्ष मिळावा, आपलं चांगलं सुख समाधान मिळावं, चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून सुटका व्हावी आणि मोक्ष मिळावा यासाठी हा जन्म दिलाय. तर स्वामींसारखा सोबती तुम्हाला कुठेच भेटणार नाही. स्वामी हे अनेक लोकांचे गुरु असतात, तर प्रत्येकाने आपल्या गुरुचीही सेवा करावी. स्वामी भक्तांना स्वामींची पूजा अर्चा सेवा नामजप अखंड करावं, म्हणजे पुढे जाऊन वाईट कर्म भोग परत आपल्याकडे येणार नाही. आत्ता जरी तुम्ही दान पुण्य केलं तर तुमचं प्रारब्ध त्याने संपत नाही, पण ते भोगून संपवावं तुम्हाला लागणार आहे. तुम्ही कितीही चांगले चांगले काम करा, अजूनही उशीर झाला नाही, आता तरी स्वामी सेवेमध्ये या. अनेक चांगले चांगले मार्ग आहेत ज्यामध्ये तुम्ही प्रवेश करा, सेवा करा. पहिले भोग तर तुम्हाला सुटलेले नाहीत, मग तुम्ही देवाच्या मार्गामध्ये या अगर न या, पण भोग भोगत असताना त्याची तीव्रता मात्र कमी करण्याची ताकद ह्या मार्गामध्ये आहे. मग तेवढं तर तुम्ही करू शकता ना. स्वामींनी मला त्रास दिला, स्वामींनी मला संकटात टाकले, स्वामींनी माझ्या मुलाला मारले, स्वामींनी माझ्या याला मारले, त्याला मारले. अहो पण स्वामी कशाला मारायला आहेत का हो? ती आपली आई आहे, आपल्याला जन्म देणारी ती आहे, मग आपल्याला काय मारतात का ते? कोणाच्या घरामध्ये वाईट घडलं, स्वामी तुमच्यामुळे झालं, तो आम्ही तुमची सेवा करतो, जे झालं ते तुमच्यामुळे झालं, असं नसतं. जो ज्याला देवाने जे कर्म भोगण्यासाठी जन्म दिलाय ते कर्म भोगून झाल्यानंतर त्याचं सर्व कर्मयोग संपल्यानंतर त्याला ही दुनिया सोडावीच लागते. त्याच्या नशिबात त्याच्या कर्मभोगानुसार प्रारब्धानुसार तेवढंच आयुष्य लिहिलेलं असतं. जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात पूर्व प्रारब्धामुळे भोग म्हणून जर मनुष्य योनीमध्ये जन्माला आल्यानंतर एक हजारच श्वास घेणं नशिबात लिहिलं असेल तर ती व्यक्ती कितीही काही झालं, कितीही चांगलं कार्य करू दे, काही करू दे, एक हजार एक श्वास घेऊ शकत नाही. एक हजाराव्या श्वासाला ती ज्या ठिकाणी ज्या जागी असेल तिथेच तिचा मृत्यू होतो.
मग ह्या सर्व प्रारब्धाचा जर तुम्हाला त्रास कमी करायचा असेल तर तुम्ही स्वामी मार्गामध्ये या, त्यांची सेवा करा, त्रास नक्की होईल. म्हणजे जे तुम्ही म्हणतात ना की एखाद्या वाटेवरून तुम्ही चालताय आणि खाली सगळीकडे बाबळीचे काटे पडलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे, जसं आपल्याला माहिती आहे भोग हे भोगावेच लागतात, ते भोगूनच संपवावे लागतात, तसं तुम्हाला चालताना माहिती आहे इथं का बाबळीच्या काट्याचं झा बाबळीचं झाड आहे, तिथे खाली काटे पडले आहेत, आपल्याला तिथूनच जायचं आहे, दुसरी वाटच नाही. मग जर तुम्ही चांगल्या मार्गामध्ये गेलात, स्वामींच्या मार्गामध्ये गेलात, तर स्वामींच्यामध्ये तेवढी ताकद आहे की त्या बाबळीच्या काट्यांवरून तुम्ही चालत जात असताना तुम्हाला त्रास नाही होणार, तिथे तुमच्यासाठी त्यांना गादी टाकावी लागेल. हाच तर फरक आहे आपल्या मार्गाचा, हाच तर फायदा आहे याचा. मग कसं आपण कर्मभोग आपण स ते तर काय भोगावेच आहे, पण त्याचं प्रारब्ध कसं कमी करायचा, तर स्वामी सेवा मार्गामध्ये यायचं, स्वामींवर विश्वास ठेवा, त्यांची सेवा करा, तुमचं आयुष्य जे इथून पुढचं आहे ते अगदी मंगलमय होईल. स्वामींना कोणत्याच गोष्टीसाठी तुम्ही दोष देऊ नका, त्यांच्यावर चिडचिड करू नका, कारण त्यांनी आपल्यावर जी कृपा केली आहे ना ते सांगायलाच नको. आपलं हे शरीर किती किमतीचं आहे हो, पण आपण व्यसन करून त्याला खराब करतो. हे शरीर म्हणजे त्याची आज आपल्याला त्याची किंमत कळत नाही, पण एखाद्या व्यक्तीची किडनी खराब होऊ दे आणि त्याला ट्रान्सप्लांटसाठी त्याला पाठवा, त्याला तेव्हा कळतं ह्या एका किडनीची किंमत काय आहे. मग दारू वगैरे पिताना, सिगारेट ओढताना, घाणेरडी कृत्य करताना तेव्हा का नाही आठवलं? माहीत तर असतं, मग का नाही तुम्ही लक्षात घेत? म्हणजे त्या देवाने आपल्याला देताना करोडोच्या किमतीचं हे शरीर दिले, त्याला आपण जपतो का हो? किती त्रास देतो त्या शरीराला आपण. पैसा कमवायच्या पायात तुम्ही वेळेवरती जेवत नाही, पैसा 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 करता. मग जो कमवलेला पैसा आहे ह्या शरीराला जर काही इजा झाली, काही दुखापत झाली, तो पैसा तरी पुन्हा म्हणजे पैसा येतो कामाला, पण तो जर कमी पडला तर? त्यापेक्षा तुम्ही शरीर जपा तुमचं पहिल्यांदा, व्यसन करू नका. काही काही लोकांना शरीरमार्गीच काही भोग भोगण्यासाठी येतात, पण तुम्ही ते भोगा भोगून हे संपवावेच लागतात. त्यासाठी सत्कर्म करा, इथून पुढचा जन्म तरी तुम्हाला चांगला भेटावा यासाठी प्रयत्न करा, दानधर्म करा, चांगली चांगली कामे करा, कुणाला वाईट वंगळ बोलू नका. स्वामींच्या सेवामार्गामध्ये या, मार्गदर्शन ऐका, प्रवचन ऐका, त्यानुसार तुम्हाला कळेल हा मनुष्य जन्म आपल्याला भेटलाय कशासाठी, परमार्थ करायला भेटलाय. केलेल्या पहिल्या जन्मातले प्रारब्ध भोगून इथून पुढंच चांगले जन्म भेटावेत यासाठी हा जन्म आपल्याला दिलेला आहे, एक संधी दिलेली आहे. का त्याला घालवता? नका घालवू. येणाऱ्या प्रारब्धाचे भोग कमी होण्यासाठी स्वामी सेवा मार्गामध्ये या, त्यांची सेवा करा, त्यांचं नाम तोंडात जरी घेतलं तरी तुमचं प्रारब्धाचे जे भोग आहेत त्याचा जे तुम्हाला त्रास होणार आहे तो अगदी सत्तर टक्के त्रास कमी होणार आहे. भोगायचं तर आहेच, मग शंभर टक्केपेक्षा तीस टक्केच भोगा ना मग. मग त्यासाठी तुम्हाला त्या देवाचं नाव घ्यायचं आहे तोंडात, स्वामींचं नाव घ्यायचं आहे, त्यांना जपायचं आहे, त्यांची सेवा करायची, पूजा अर्चा करायची आहे. काय अवघड आहे मग? मग शंभर टक्के त्रास करून घेण्यापेक्षा तीस टक्के केलेला चांगला ना सहन. मग स्वामी आपल्याला सेवा करणाऱ्या सेवेकरांना संकटातून वाचण्यासाठी अनेक संकेत देतात. फक्त ते आपल्याला कळणं गरजेचं आहे. जे त्याला कळतं, ज्याला स्वामींचे संकेत, तो फार नशीबवान असतो. स्वामींचे संकेत कळणं म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही. स्वामी अगदी छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आपल्याला संकेत देत असतात, कळणं गरजेचं आहे. त्यासाठी स्वामींच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे, त्यांच्यावर प्रेम करणं गरजेचं आहे, त्यांना मनापासून जपणं गरजेचं आहे, त्यांच्या चरणावरती आपलं आयुष्य ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे स्वामी मार्गामध्ये या स्वामींची सेवा करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही लाईक करा, बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारा समजतील. लाईक करा, कमेंट करा, इतरांनाही शेअर करा आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.